मुंबई पुणे महामार्गावर आज सकाळी क्रेनचा हायड्रोलिक पाईप फुटल्यामुळे रोडवर गळती लागल्याने रस्त्यावर मोठ्या प्रमाणात ऑइल सांडले गेले, ज्यामुळे रस्त्यावरील इतर वाहन स्लिप होऊन अपघात झाले असल्याची माहिती अग्निशमन दलाच्या जवानांना मिळाली. त्यानंतर रस्त्यावरील सांडलेले ऑइल अग्निशमन दलाच्या जवानांनी साफसफाई करत हटवले. पिंपरी ते HA company या रस्त्यावर आज सकाळी एका क्रेनचा हायड्रोलिकचा रॉड तुटल्यामुळे ऑइल मोठ्या प्रमाणात सांडत गेले. त्यानंतर पिंपरीकडून पुण्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर इतर बरीच वाहनं या ऑइल गळतीमुळे स्लिप झाली. त्यानंतर स्थानिकांनी अग्निशमन दलाच्या जवानांना घटनेची माहिती दिली. जवानांनी रस्त्यावरील सांडलेले ऑइल पाण्याचा टँकरने धुवून घेत सफाई केली. यामुळे बराच वेळ पुण्याकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. त्यानंतर वाहतूक पोलिसांकडून ही वाहतूक वळवण्यात आली. सध्या वाहतूक सुरळीत सुरू करण्यात आली आहे.
10:50ला आम्हाला कॉल आला की ते कंपनीसमोर हातनीच्या तिथं ऑइल पडल्याची वर्दी आम्हाला मिळाली. तर आम्ही काय ताबडतोब वल्लभनगर फायर स्टेशनची गाडी वर्दीवरती आम्ही रवाना करून घटनास्थळी पोचलो आणि जवळजवळ 1 किलोमीटर परिसर ऑइल रोडवरती सांडलं होतं. थेरगावच्या फायर स्टेशन आणि वल्लभनगर फायर स्टेशनमधून कर्मचाऱ्यांनी रोडवरती ऑइल सांडलं होतं. ते रोड स्वच्छ धुवून वाहतुकीस आम्ही रोड मोकळा केला.